पांडुरंग पवाराची.
नाही माय गाठ झाली बोला.
कॉन्क्रीटचं काम केलं का नाही त्यांनी?
केलं ना,
आमच्या मसनवाट्याचं काम केलं, तुमच्या मसनवाट्याचं काम केलं, इकडे शादी खाण्याचं काम केलं त्यांनी.
केलं त्यानेच केलं, केलं केलं.
दोन दोन तीन तीन वेळा पैसे दिले त्यांनी आपल्या गावात.
बँक कोणी आणली?
नाही तसं पाहिलं तर
हा,
बँक कोणी आणली?
पांडुरंग पवाराचं पहिल्या पण लक्ष आहे आपल्या गावात.
आणि बँक त्यांनीच आणली आपल्याला.
हा बँक पांडुरंग पवार नाही ते पार केली.
नाही तर त्या दिवस सकाळी इथं आम्ही आलो म्हणले बँक गेली.
ते जनावराचा दवाखाना कोणी बांधला? जनावराचा दवाखाना त्यांनीच बांधला.
जनावरांचा दवाखाना,
इकडला दवाखाना
तो तोही त्यांचाच आहे.
ते खाली सरकारी दवाखाना,
हा तो आपला माणसांचा तोही त्यांचाच आहे.
मग
माळी रस्ता केला इकडं. मग परत अं, मुटक्याच्या मळ्यात किती केलं?
मुटक्याच्या मळ्यात रस्ता केला, माळीमळे रोड
हा
आता दिलं दहा
बनवला.
केला ना मटकीच्या मळ्यातला
लाखाचं तिथं.
मग
रस्ता पार त्या आड्या रस्ता पण तो वर न्याला पार.
आणि इकडं माळीमळ्याचा रस्ता इथून तर पाच पिरापैशी नेला.
हा तो बी लावला
बाकीच्याने काय कामं केले?
नाही ना. मग नव्या उमेदवारांनी काय काम केलं या काय बी नाही मग.
हा मग तेच ना.
हा आणि का ना आपण हे ना एखाद दिवस दोन दिवसा मतदान आलं का मळ्याने हिंडू ना, आपल्या आरसा आहे आता काय हो आबे बाबा.
हा,
मग भले पैशाचे आणि एखादा पैसे देईन पण पैशा मागं पळायचं नाही, आपल्या गावाच्या विकासासाठी पळायचे. शंभर टक्के खरं होईल.
शाबास.
बुलेट पासष्ट टक्क्यांनी तुझा उमेदवार, तुझा candidate successful. You are you are don't worry about that. आलं का लक्षात? समजलं का? आपण माणूस पैशा मागं पळणारा नाही. एखाद्या जरी म्हणला पाच हजार देतो, तू पन्नास दिले तर तुझ्या घरी चुकेल आहे बाळा.
पण ते नाव कोणचं आहे?
हा
नाव नाव कोणचं कोणचं आहे?
अजून नावं येतील ना आता उद्या.
पांडुरंग पवार कोणते?
आपल्याला कोणला करायचं?
पांडू पवार आणि गावचं एकमत दोनच, त्यांच्यात नाही आता बदल नाही. आता आपण बसलोय, एकदा जबान गेली मागं नाही घ्यायचं.
बरोबर.
काय जावाय.
बरोबर आहे.